नमस्कार. आपल्या सभोवताली अनेक मित्रमैत्रिणी असतात, किंबहुना आपल्याला लहानपणापासूनच बऱ्याचशे मित्र तसेच मैत्रिणी देखील असतात. आपल्याला चांगले मित्र कसे बनवायचे किंवा चांगल्या मैत्रिणी कशा बनवायच्या हे सांगताना तरुणांसाठी इकिगाई या पुस्तकामध्ये हेक्टर आणि फ्रान्सेस्क यांनी सांगितलेले आहे की आपल्या सभोवताली असलेले मित्रमैत्रिणी आपल्याबद्दल काय प्रतिक्रिया करतात, त्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात आणि ते आपल्याबद्दल काय बोलतात ते या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आपल्याला अनेक प्रकारचे लोक भेटत असतात, तर काही लोक शरीराने जवळ, मनाने लांब असतात. काही मित्रमैत्रिणी असे दाखवतात की ते तुमचे म्हणणे अत्यंत लक्षपूर्वक ऐकत आहेत, पण तसं अजिबात नसतं आणि त्यांना तुमच्या बोलण्यामध्ये अजिबात रुचीही नसते. ते स्वतःच्याच विचारांमध्ये असतात किंवा तुमचं बोलणं झाल्यानंतर काही बोलायचं याचा विचार करत असतात. नेमकं तुम्हाला काय उत्तर द्यायचं या विचारांमध्ये असतात. म्हणजेच ते आपल्या जवळ तर असतात पण आपल्यापासून मनाने लांब असतात. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचे व्यक्ती किंवा मित्रमैत्रिणींमध्ये शांततेची भिंत म्हणजेच काय, तर आपले मित्रमैत्रिणी खूप आपल्याकडे लक्षपूर्वक ऐकतात पण कोणतीही प्रतिक्रिया देत नाही. ते फार लक्षपूर्वक तुमचं बोलणं ऐकतात आणि तुमच्या खांद्यावर हात ठेवून फार फार तर एवढेच म्हणतात की काही काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. काही लोकांसाठी समोरच्याने एवढे ऐकून घेतलं आणि शाब्दिक धीर दिला तरी पुरेसे होतं, पण काही लोकांना याहीपेक्षा वेगळ्या अपेक्षा असतात. पण सर्वच जण आपल्या अपेक्षा पूर्ण करतीलच असं नाही, फक्तच धीर देतील. त्यानंतर आपल्या सभोवताली काही गॉसिप करणारे मित्रमैत्रिणी असतात, म्हणजेच पाठीमागे चेष्टा करणारे. काही जण तुम्हाला फार प्रश्न विचारतात, तुमच्याकडून माहिती काढून घेतात, पण त्यांचा उद्देश तुमच्या समस्येवर उपाय शोधणे नसून ते त्या माहितीचा उपयोग इतरांसमोर बोलताना, चेष्टा मस्करी करताना वापरण्यासाठी करतात. त्यांना समाधान शोधण्यापेक्षा थट्टा करण्यामध्ये जास्त रुची असते. अशा मित्रांपासून तुम्हाला सावध राहायला हवं, कारण मित्रमैत्रिणी तुम्हाला दुखवू शकतात. आपल्याला वाटतात हे आपले मित्र मैत्रिणी आहेत, परंतु त्यांच्या मनात वेगळाच विचार असतो. ते फक्त आपल्या समस्या कोणत्या हेच जाणत असतात आणि त्याची चेष्टा उडवत असतात. त्यानंतर काही नकारात्मक लोक. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये काही मित्रमैत्रिणी नकारात्मक असतात. अशा लोकांपासून दूर राहण्यातच खरी हुशारी असते, कारण या लोकांचं वैशिष्ट्य हेच असतं की ते प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी नकारात्मक शोधत असतात. जर तुम्ही त्यांना एखाद्या नव्या प्रोजेक्टविषयी उत्साहाने सांगायला लागला किंवा तुमच्या मनातली एखादी गोष्ट सांगायला लागले तर ते तुम्हाला इतर गोष्टी सांगून निराश करतात. ते म्हणतात, हे फारच कठीण आहे किंवा हे होणार नाही. खरं तर ते तुम्हाला हे सांगत असतात की तुम्ही हे काम करू शकणार नाही. तसंच काही लोक सांगतात, तुम्ही जे करायचा विचार करताय त्याविषयी तुम्ही खरंच खोलवर विचार केला आहे का? त्यांना हे सुचवायचं असतं की तुम्ही जे करण्याचा विचार करत आहात ते तुमच्या आवाक्याबाहेरचं आहे. त्यानंतर काही लोक म्हणतात, पुढचं पाऊल उचलण्याच्या आधी पुन्हा एकदा विचार करा. त्यांना असं म्हणायचं असतं की जेव्हा तुम्ही ते काम करायला जाता तेव्हा तुम्हाला पटेल की ते तुमच्या आवाक्याच्या बाहेर आहे. तसंच आपल्या सभोवतालचे काही मित्रमैत्रिणी हे विश्लेषक असतात. हे मित्रमैत्रिणी तुम्हाला विचार करायला भाग पाडतात. ते तुमचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकतात आणि त्याविषयीची सखोल माहिती घेण्यासाठी तुम्हाला विविध प्रश्न विचारतात. यामुळे तुमच्या जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याची क्षमता तुमच्यात निर्माण होते. ज्या चुका तुमच्या लक्षात आल्या नव्हत्या त्या लक्षात यायला लागतात. अशा प्रकारच्या मित्रांना तसंच मैत्रिणींना कधीही गमावू नका, कारण की ते खरोखरच आपल्याला मदतीच्या दृष्टिकोनातून बघत असतात. त्यानंतर ऊर्जावान. काही मित्रमैत्रिणी ऊर्जा देणारे असतात. असे मित्रमैत्रिणी असणे खरंच भाग्याची गोष्ट आहे. अशा मित्रमैत्रिणींच्या संपर्कात आल्यामुळे आपल्याला जास्त सक्षम वाटायला लागतं, कारण ते आपल्याला सतत हाच आत्मविश्वास देत असतात की तुम्ही काहीही करू शकतात, तुम्ही जे ठरवाल ते मिळवाल व जिंकाल. हा सकारात्मक विचार ते तुमच्या मनामध्ये निर्माण करीत असतात. तर प्रिय मित्रमैत्रिणींनो, मला इथे सांगायचं आहे की यातून लेखकांना हेच सांगायचं आहे की आपल्या आजूबाजूचे भोवतालचे मित्रमैत्रिणी आपल्याला ओळखता आले पाहिजे. आपल्याला वाटतं की सर्वच मित्रमैत्रिणी आपलं भल्याचा विचार करतात, पण तसं नसतं. ह्या 6 प्रकारच्या मित्रमैत्रिणींमधून खरं तर हेच लक्षात येतं की आपल्या आजूबाजूचे मित्रमैत्रिणी हे विश्लेषक आणि ऊर्जावान असतील तर ते आपल्या उपयोगाचेच असतील. इतर मित्रमैत्रिणी थोडेसे जरी आपला विचार करत असले तरी सर्वच बाजूने आपल्याला मदत करतीलच असं नाही किंवा आपल्याला प्रोत्साहन देतीलच असं नाही. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या आयुष्यात विश्लेषक आणि ऊर्जावान असेच मित्रमैत्रिणी निवडले पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी माझा हा video बघितला म्हणून तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा माझा video कसा वाटला नक्की नक्की कमेंटमध्ये कळवा.